संस्कृतीच्या दहीहंडीत कोकण नगरचा राजा गोविंदा पथकाने दहा थरांचा विश्वविक्रम रचला आहे. ठाण्यातील मंत्री प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि सांस्कृतिक युवा प्रतिष्ठान आयोजित सांस्कृतिक दहीहंडी विश्वविक्रमी दहीहंडी उत्सवात दोन हजार पंचवीस मधलं पहिलं दहा थर रचत कोकण नगरचा राजा गोविंदा पथकाने विश्वविक्रमाची नोंद केली आहे. त्यांना पंचवीस लाख रुपयांचं पारितोषिक जाहीर करण्यात आलं असून हा क्षण सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा आहे. नऊ थरांपासून दहापर्यंतचा प्रवास यापूर्वीही संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या मंचावर नऊ थरांचा विश्वविक्रम घडला होता. आज त्या अभूतपूर्व विक्रमापेक्षा एक थर उंच जात कोकण नगर पथकाने नवा इतिहास घडवला आहे. तसंच पहिले नऊ थरही कोकण नगरच्या राजाने लावले असून त्या पाठोपाठ आयन्स गोविंदा पथकाने ही नऊ थरांची सलामी दिली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक या ठिकाणी म्हटले की, गोविंदा हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक आत्मा असून दहा थरांचा विक्रम ही केवळ ठाण्याची नव्हे तर संपूर्ण देशाची शान आहे. खेळाडूंनी आपल्या परंपरेला आधुनिकतेची जोड देत जगभरात ठसा उमटवला असून शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांची परंपरा आम्ही पुढे नेली आहे. आज हा क्षण अत्यंत गौरवाचा आहे. संस्कृती युवा प्रतिष्ठान अध्यक्ष तथा युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक म्हणाले, यापूर्वी आम्ही आमच्या मंचावरती नऊ थरांचा विक्रम केला होता. आज दहा थरांच्या नव्या उंचीवर पोहोचल्याचा प्रचंड आम्हाला अभिमान आहे. कोकण नगरच्या गोविंदांनी मेहनत, जिद्द आणि शिस्त यांची सांगड घालत महाराष्ट्राच्या कर्तृत्वाचा झेंडा हा जगभर फडकवला आहे. मला विश्वास होता की कोकण नगर विश्वविक्रम रचेल आणि हा माझा विश्वास सार्थ ठरला आहे.